जय माता दी. नवरात्रीच्या नऊ रंगांमध्ये दडलंय एक खास रहस्य. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक परंपरामागे एक अर्थ दडलेला असतो. सणांचा उत्साह, पूजा अर्चा आणि प्रत्येक रंगाचं एक वेगळं महत्त्व आहे. हे सगळं उगाच नाही. आणि आता तर नऊ दिवसांचा हा नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. आपण नऊ दिवस वेगवेगळ्या रंगांच्या साड्या नेसतो, पण असं का केलं जातं? प्रत्येक दिवशी एक ठराविक रंगच का परिधान केला जातो? आपल्याला माहिती असायलाच हवं, बरोबर ना? म्हणूनच मी ही खास सिरीज सुरू करत आहे, नवदुर्गा आणि नवरंग. तर आज आहे पहिला दिवस. तुम्हाला माहीत आहे का आजचा रंग कोणता आहे? चला मी सांगते. आजचा रंग आहे पांढरा. पण पहिलाच रंग पांढरा का? या रंगाचं आणि देवीच्या पहिल्या रूपाचं म्हणजेच माता शैलपुत्रीचं नेमकं काय कनेक्शन आहे? पांढरा रंग शांतीचा आहे की शक्तीचा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये शोधणारच आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, नवरात्रीचा पहिला दिवस प्रतिपदा हा पांढऱ्या रंगाने सुरू होतो. पांढरा रंग म्हणजे शुद्धता, शांती आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. हा रंग कोणत्याही गोष्टीची सुरुवात करण्यासाठी अगदी योग्य मानला जातो, कारण तो मनाला शांतता देतो आणि एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ज्याप्रमाणे आपण स्वच्छ कागदावर काहीतरी नवीन लिहितो, त्याचप्रमाणे हा रंग आपल्याला आपल्या मनाला आणि आत्म्याला शुद्ध करण्याची संधी देतो. या रंगाला धारण करून आपण आपल्या नऊ दिवसांच्या प्रवासाची सुरुवात एक शुद्ध आणि सकारात्मक भावनेने करतो. पांढरा रंग हा विचारांमधील गोंधळ दूर करून शांतता आणि स्पष्टता आणण्यास मदत करतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण देवी शैलपुत्रीची पूजा करतो. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. देवी शैलपुत्री ही हिमालयाची कन्या मानली जाते. तिच्या नावाप्रमाणेच ती निसर्गाची शुद्धता, स्थिरता आणि शांततेचे प्रतीक आहे. पांढऱ्या रंगाचं आणि शैलपुत्री देवीचं नातं खूप जवळचं आहे. ज्याप्रमाणे पर्वत स्थिर आणि शांत असतो, त्याचप्रमाणे शैलपुत्री देवी आपल्याला आपल्या ध्येयावर स्थिर राहण्यासाठी प्रेरित करते. आपल्या आत असलेली शुद्धता आणि शक्ती ओळखायला शिका, हे ती आपल्याला सांगते. पांढरा रंग आणि शैलपुत्री देवी दोन्ही मिळून आपल्याला एक संदेश देतात, तो म्हणजे आपल्याला आंतरिक शांततेचा आणि शुद्धतेचा शोध घेणं. आजचा दिवस आपल्या नऊ दिवसांच्या आध्यात्मिक प्रवासासाठी एक भक्कम पाया रचणारा आहे.
त्याचमुळे आजच्या दिवशी पांढरा रंग परिधान करून आणि देवी शैलपुत्रीचं स्मरण करून आपण एक छोटासा संकल्प करूया. तो म्हणजे आपल्या मनातून नकारात्मक विचार आणि भावना बाहेर काढून आपल्या आत्म्याला आणि विचारांना एक नवीन शुद्ध सुरुवात देण्याचा. तर मैत्रिणींनो, आज तुम्ही कोणता संकल्प करणार आहात? तुमच्या मनात कोणती एक गोष्ट आहे जी तुम्ही या नवरात्रीमध्ये बदलू इच्छिता? मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया एका नवीन रंगाच्या आणि एका नवीन देवीच्या रहस्यासोबत. तोपर्यंत शांत राहा, सकारात्मक राहा आणि नवरात्रीचा आनंद घ्या. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Pranita's Vishwa याला सबस्क्राईब करा.